ही घटना आहे एक शेतकरी व त्याच्या बैलाची. शेतकरी आणि प्राणी यांचं खूप जवळचं नातं असतं, कारण एका शेतकऱ्याला शेतीसाठी बैल, शेती किंवा घर राखण्यासाठी कुत्रा, आर्थिक जोडणी करण्यासाठी शेळ्या मेंढ्या असं सर्व काही आवश्यक असतं. पण हेच प्राणी आपल्या मालकावर सुद्धा तितकंच प्रेम करतात. ही घटनाही तशीच काहीतरी आहे. एका वीज पडलेल्या शेतकऱ्याला व त्याच्या मालकीणला या बैलाने त्यांचा जीव वाचवला आहे. एका मुक्या जनावराने आपल्या मालकाचा जीव कसा वाचवला, कशी मदत केली हेच आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय तुमचा आवडता चॅनल Sagar Hits. ही घटना आहे चौसाळा ते पटोदा रोड लगत असणाऱ्या vibhishan kadam या शेतकऱ्याची. vibhishan kadam व त्यांची पत्नी रोज शेतात जातात. तसंच याही दिवशी बैल जुंपली आणि गाडीत बसून आपल्या शेतात शेतकामासाठी गेली. बैलगाडींची बैल सोडून बांधाला चरायला सोडून दिले आणि विभीषण व त्यांची पत्नी शेतात काम करू लागले. पावसाळ्याचे दिवस असल्याने वातावरण ढगाळ होतं. त्यातच बारीक पाऊस सुरू झाला. आडोसा घ्यावा म्हणून दोघेही आडोशाला गेले. विजांचा कडकडाट चालूच होता, पण नियतीचा खेळ बघा, वीज पडली ती त्यांच्या अंगावरच आणि विभीषण व त्यांची पत्नी दोघेही जमिनीवर शुद्ध हरपून पडले. त्यांच्या बैलाने हे पाहिले, तो हंबरडा फोडू लागला. पण त्या पावसात कोण येणार आणि मुकं जनावरं कोणाला मदतीची हाक तरी कशी मारणार? बैल हंबरडा फोडत होता, पण पावसात कोणीच आलं नाही. पाऊस जोराचा सुरू होता. सगळीकडे पाणी पाणी झालं आणि जिथे विभीषण व त्यांची पत्नी विजेच्या धक्क्याने पडली होती त्यांच्यापर्यंत पाणी गेलं आणि थंड पाण्याने विभीषण व त्यांच्या पत्नीला थोडीफार शुद्ध आली. विजेची दाहकता कमी झाल्यानंतर कसंबसं स्वतःला सावरत ते बैलगाडीपर्यंत पोहोचले. बैलगाडीच्या चाकाच्या आधाराने ते बैलगाडीत चढले. पत्नीलाही त्यांनी कसंबसं गाडीत ओढलं. अंगात ताण बिलकुलच नव्हता. बैलगाडीत कसंबसं चढल्यानंतर बैलगाडीत पडूनच त्यांनी आपल्या बैलाला नाव घेऊन हाक मारली आणि हळूच विवळत म्हणाले, चलतो का? हा मालकाचा शब्द ऐकताच बैलाने हंबरडा फोडतच गाडीचा चिखलात पडलेला जू आपल्या शिंगाने उचलून आपल्या खांद्यावर घेतला. हे बघताच दुसरा बैलसुद्धा आला आणि जू खांद्यावर घेऊन आपल्या जोडीदाराला सहकार्य केलं. ना या बैलांना कोण्या व्यक्तीने जुंपलं, ना कोणी कासरा लावला, ना यांना हाकणारा कोण होता. तरीही या बैलांनी भर पावसात आपला तीन किलोमीटरचा प्रवास पूर्ण करून विभीषण व त्यांच्या पत्नीला आपल्या घरी घेऊन आले आणि घराजवळ येऊन बैल हंबरला. बैलांचे हंबरणे ऐकून विभीषणचा मुलगा घराबाहेर आला. बैलाचा खाली लोळणारा कासरा, न जुंपलेली बैल, लटकणारे जू आणि गाडीत निपचित पडलेल्या आईवडिलांची अवस्था बघून तो भयभीत झाला. त्याने लगेच गाडी बोलावून घेतली व बीड रुग्णालय गाठलं. त्यांच्यावर उपचार सुरू झाले. उपचारांती त्यांची प्रकृती आता उत्तम आहे. मोबाईल नाही, कोणी माणूस नाही, शेतात आड रानात माझा बैल नसता तर आपलं काय खरं नव्हतं गड्या, असं म्हणत vibhishan kadam यांनी आपल्या भावना व्यक्त करून अश्रूंना वाट मोकळी करून दिली. मित्रांनो, आजच्या युगात माणसाला जीव लावला तर माणूस वेळेला पडेल का नाही काही सांगता येत नाही, पण या बैलाने जे काही केलं ते कौतुकास्पद आहे. आणि अजून विशेष म्हणजे या गोष्टीचं क्रेडिटसुद्धा तो काहीच घेत नाही. नाहीतर एक ग्लास पाणी पाजलं तरी त्याचं प्रदर्शन सध्याच्या युगात चालू आहे आणि त्याची जाहिरातसुद्धा केली जाते. प्राण्यांना जीव लावलेला कधीही वाया जात नाही. शेतकऱ्याचा मित्र म्हणून पहिल्यापासूनच शेतकऱ्याचं ओझं आपल्या खांद्यावर घेणारा बैल आज परत श्रेष्ठ ठरला. अशा या शेतकऱ्याच्या मित्राला Sagar Hits सलाम. आत्ताच्या काळात ट्रॅक्टर आली, शेतीची मशागत फास्ट होऊ लागली, पण असा शेतकऱ्याचा हितचिंतक असणारा शेतकऱ्याचा मित्र सर्जा प्रत्येकाच्या दावणीला हवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्जा बैलासाठी एक हजार लाईकचं टार्गेट आपण ठेवलं आहे, तेवढं पूर्ण करा. परत भेटू एक नवीन असा विषय घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.